हॅलो, नमस्कार, नमस्ते. कशा आहात तुम्ही? छान ना? मी पण छानच आहे. तर मग काय बनवले मी? तर मी आज बनवली आहे शेवग्याची भाजी, शेवग्याच्या पानांची. आणि हा आमच्या दारामधला शेवगा छान छान मस्त पालवी फुटली होती त्याला. मग मी जाऊन पटपट तोडून आणली. एक दोन गड्डी होती. मग मी अशी पटापटा तोडून आणली, जाऊन धुवून घेतली आणि मग जाऊन सगळी पानं एक एक ओरमाडून घ्यायची. मग परत एकदा धुतली. तर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेवग्याच्या पानांवर पाणीसुद्धा थांबत नाही आणि कचरासुद्धा नाही थांबत अजिबात. मी पाणी धुतल्यावर एकदम स्वच्छच्या स्वच्छच होतं पाणी, एकदम क्लीन. मग मी त्याच्यामध्ये टाकलं लसूण, मिरची, मीठ, शेंगदाणे आणि ते मिक्सरला छान बारीक नाही वाटलं, थोडंसं मोठं वाटलं. आणि मग तेल टाकलं, जिरा, मोहरी, कांदा टाकला एक कापून, म्हणजे जरा टेस्ट कडवटपणा कमी होईल म्हणून फक्त थोडीशी कडू लागते, पण ज्याला तब्येतीसाठी खायची त्याला नाही कडू लागत. तो आपल्या तब्येतीसाठी काही पण करू शकतो. जादू. दुसऱ्यांचं पाहून पाहून मी पण शिकले करायला. असं झाकण लावायचं नाही, असं काढायचं, लगेच वाटून निघतं बाहेर. मस्त. तुम्हाला आवडते का शेवग्याच्या पानांची भाजी? मी तर पहिल्यांदाच केली होती, पण छान होती. खाल्ली मी पण, सगळ्यांना दिली आणि सांगितलं पण नाही कशाची भाजी शेवटपर्यंत. खाऊन झाल्यावर सांगितलं मग मी शेवग्याच्या पानांची भाजी केली होती म्हणून. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी मस्त दिसते ना, छान छान. अशी वाटते अशी घ्यायची आणि अशी खायची गरम गरम भाकरीसोबत. आमच्याकडं ज्वारीच्या भाकरी असतात, तुमच्याकडं कुठल्या भाकरी असतात?
आणि ही मी आणि ही भाजी तुम्हाला पण कळलं पाहिजे ना का मीच आहे म्हणून, मीच भाजी करते म्हणून तुमच्यासाठी स्पेशल भाजी. खा खा भाजी खा, वास घेऊन पाहायचं नाटक. आणि ही भाजी खूप झाली आहे छान. आणि thank you.